सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी Manjusha हार्दिक स्वागत करते. चेहरा हा आपल्या व्यक्तिमत्वाचा आरसा आहे असं म्हटलं जातं. त्यामुळे चेहरा जर प्रसन्न असेल तर समोरच्यावर आपली चांगली छाप पडते आणि आपल्या व्यक्तिमत्वात भर पडते. आपलं व्यक्तिमत्व अधिक खुलून दिसतं. त्यामुळेच आपला चेहरा अधिक आकर्षक आणि प्रसन्न दिसावा यासाठी सर्वच जण प्रयत्न करत असतात. याच प्रयत्नात तुम्हाला माझी मदत व्हावी या हेतूनेच मी आजचा हा व्हिडिओ बनवत आहे. माझ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फेस योगाच्या काही महत्त्वाच्या स्टेप्स शिकवणार आहे. तर फेस योगा म्हणजे काय? फेस योगा म्हणजे चेहऱ्याचा सोपा व्यायाम. चेहऱ्याचा असा सोपा व्यायाम रोज पाच मिनिटं किंवा दहा मिनिटं केल्याने तुमचा चेहरा अधिक तजेलदार, अधिक फ्रेश दिसू लागेल. तसेच चेहरा जर वयोमानानुसार खाली उतरला असेल, त्वचा उघडली असेल तर ती टाईट होण्यास मदत होणार आहे. चेहऱ्यावर जर कुठे सुरकुत्या असतील तर त्या गायब होण्यास मदत होणार आहे. चेहऱ्यावर पिंपल्स, पिगमेंटेशन असेल तर ते सगळं दूर होणार आहे आणि चेहऱ्याला एक चमक प्राप्त होणार आहे. चेहऱ्याचा टोन देखील बदलणार आहे. त्यामुळे असे हे सोपे फेस योगा एक्सरसाइज तुम्ही दररोज करा. तुमच्या रोजच्या रुटीनमध्ये हे योगा एक्सरसाइजेस इन्क्लूड करा आणि त्याचा फरक तुम्हाला दिसून येईल. तो फरक मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. तर पाहूया फेस योगाच्या काही सोप्या स्टेप्स. फेस योगा करताना प्रथम तुम्ही चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. नंतर आपले हात देखील स्वच्छ करायचे आहेत. हाताला देखील कुठलीही धूळ किंवा जंतू नसावेत, नाहीतर ती धूळ किंवा ती घाण आपल्या चेहऱ्याला लागून आपल्या चेहऱ्यावर पिंपल्स, मुरमे येऊ शकतात. त्यामुळे चेहरा आणि हात दोन्ही स्वच्छ करून घ्यायचे. आणि यानंतर पहिल्यांदा फेस योगा कधी करायचा हे आपण समजून घेऊयात. फेस योगा जर तुम्ही तुमच्या मॉर्निंग रुटीनमध्ये समाविष्ट केलात तर फारच फायदेशीर होईल. सकाळी उठल्या उठल्या तुमचे सगळे चेहऱ्याचे स्नायू, पूर्ण शरीराचे स्नायूच निद्रित अवस्थेत असतात. आता हे चेहऱ्याचे स्नायू निद्रित अवस्थेत असतात, त्यामुळे प्रथम या स्नायूंना जागं करणं आवश्यक आहे. तर चेहऱ्याच्या स्नायूंना जागं कसं करणार? तर फेस टॅपिंग करून आपण या स्नायूंना पहिल्यांदा जागृत करायचं आहे. पाहूया फेस टॅपिंग कसं करणार.
उठल्या उठल्या प्रथम चेहरा स्वच्छ धुवायचा आहे, पाण्याने स्वच्छ धुवायचा आहे आणि हे अशा पद्धतीने चेहऱ्यावर सगळीकडे टॅपिंग करायचं आहे. हे असं टॅपिंग केल्याने तुमचे रात्रभर निद्रित अवस्थेत असलेले स्नायू, चेहऱ्याचे स्नायू जागृत होणार आहेत. हे असं फेस टॅपिंग करून झालं की तुमचा चेहरा सकाळी सकाळी सुजल्यासारखा दिसतो, कारण वॉटर रिटेन्शन म्हणजे अनावश्यक पाणी किंवा अनावश्यक टॉक्झिन्स तुमच्या शरीरात आणि चेहऱ्यामध्ये चेहऱ्यावरही साठलेली असतात. तर ही टॉक्झिन्स आपल्याला पहिली चेहऱ्यावरून बाहेर काढायची आहेत. तर त्यासाठी काय करणार, यालाच लिम्फॅटिक ड्रेनेज असं देखील <clears throat> म्हणतात. तर आता चेहरा सुजलेला कुठे दिसतो, तर डोळ्यांच्या खाली, गालावर चेहरा सुजलेला दिसतो. यासाठी आपण प्रथमतः ही सूज कमी करण्यासाठी काय करायचंय हे पाहूयात. चेहऱ्याला आलेली ही सूज घालवण्यासाठी प्रथमतः आपण चेहऱ्याचं लिम्फॅटिक ड्रेनेज करायचं आहे, म्हणजे चेहऱ्यावरचे टॉक्झिन्स बाहेर काढायचे आहेत. त्यासाठी मी प्रथम हाताला मॉइश्चरायझर लावून घेतलेले आहे. हात स्वच्छ केले, यानंतर मॉइश्चरायझर हाताला लावून घेतलं आणि हे मॉइश्चरायझरने इथे पहिल्यांदा दाब देऊन नंतर हे सगळं बाहेर घातलं. नंतर नाकाजवळ या पॉइंटला मसाज करून नंतर इकडचे सर्व टॉक्झिन्स असे प्रत्येक पॉइंटला हे चार ते पाच वेळा करायचं आहे. नंतर हा पॉइंट, या पॉइंटला मसाज करून सगळे टॉक्झिन्स असे इथे खाली आलेले आहेत. हे झालं लिम्फॅटिक ड्रेनेज, म्हणजे चेहऱ्यावरचे अनावश्यक पाणी किंवा रात्रभर साठून राहिलेलं टॉक्झिन्स बाहेर काढण्यासाठीची प्रक्रिया. यानंतर फोरहेडला मसाज द्यायची आहे. फोरहेडला मसाज करताना ही दोन्ही बोटं इथे ठेवून हे असं दहा वेळा करायचं आहे. तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. हे झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या अंडर आईज म्हणजे डोळ्याच्या खाली जी काळी वर्तुळ आहेत यासाठीची मसाज अगदी हलक्या सावकाश हाताने डोळ्यांखाली मसाज करायची आहे काळ्या वर्तुळांसाठी. यामुळे रक्ताभिसरण व्यवस्थित होऊन संपूर्ण चेहऱ्याला ऑक्सिजनचा व्यवस्थित पुरवठा होणार आहे आणि ऑक्सिजनचा व्यवस्थित पुरवठा झाल्यामुळे चेहरा फ्रेश आणि तजेलदार दिसणार आहे. हे झाली डोळ्यांसाठीची मसाज. नंतर नाकाला एका व्यवस्थित शेपमध्ये आणण्यासाठी ही दोन्ही बोटं नाकाभोवतालचं अनावश्यक फॅट कमी करण्यासाठी. यानंतर आपला हा भाग ओघळलेला असतो. वयोमानानुसार हा भाग पहिल्यांदा खाली ओघळतो आणि त्यावर सुरकुत्या पडत जातात, त्यामुळे हा भाग जास्त महत्त्वाचा आहे. बोलतानाही आपली ह्या खालच्या जबड्याची हालचाल जास्त होत नाही, हालचाल होते ती वरच्या जबड्याची, त्यामुळे खालच्या जबड्याला व्यायाम फारसा होत नाही आणि चेहरा ओघळताना प्रथम हा भाग खाली ओघळतो, तर हा भाग वर लिफ्ट करण्यासाठी ही एक्सरसाइज करायची आहे. हाताला मॉइश्चरायझर घ्यायचं आहे किंवा तुम्ही कुठलं फेस ऑइल, फेस सिरम वापरत असाल तर ते घेतलं तरी चालेल. अशा रीतीने दोन्ही हातांच्या मदतीने या बाजूने अशा पद्धतीने. यानंतर दुसरी बाजू. हात सपाट ठेवून मीडियम प्रेशर देऊन मसाज करायची. अगदी हलक्या हाताने देखील मसाज करू नका, कारण हलक्या हाताने तुम्ही फक्त वरच्या त्वचेपर्यंत पोहोचू शकता. आपल्याला खालच्या मसलपर्यंत आतपर्यंत पोहोचायचं आहे, त्यामुळे थोडं मीडियम प्रेशर लावून मसाज करा. अशी मसाज केल्यानंतर आपोआपच तुम्हाला चेहरा वर लिफ्ट झाल्यासारखा दिसेल. फरक तुम्ही लगेच पाहू शकता. ही झाली आपल्या चेहऱ्याची मसाज. यानंतर तुम्हाला तुमच्या स्नायूंना, चेहऱ्याच्या स्नायूंना थोडा ताण द्यायचा आहे, जेणेकरून तुमच्या चेहऱ्याचा व्यायाम होईल, चेहऱ्यावरचं अनावश्यक फॅट कमी होईल, चेहरा टाईट राहील, चेहऱ्यावर सुरकुत्या येणार नाही. त्यासाठी प्रथम ही दोन बोटं घ्यायची आहेत, ही मध्यभागी ठेवून गाल फुगवायचे. गालात हवा भरून हा असा व्यायाम तुम्हाला दररोज दहा वेळा करायचा आहे. म्हणजे एक, दोन, हा व्यायाम दहा वेळा करायचा आहे. यानंतर हीच हवा या गालातून या गालात पूर्णपणे हवा भरून घ्यायची आहे आणि सोडायची आहे. हा व्यायाम देखील तुमच्या स्नायूंना टाईट ठेवतो, चेहऱ्यावर सुरकुत्या पडू देत नाही. यानंतर काही जणांना प्रॉब्लेम असतो तो डबल चिनचा, म्हणजे इथं अनावश्यक फॅट वाढलेलं असतं. तर डबल चिनसाठी महत्वाचा एक्सरसाइज, महत्वाचा फेस योगा म्हणजे तुम्ही वर बघायचं आहे आणि सिलिंगकडे बघायचं आहे, वर आपल्या छताकडे बघायचं आहे आणि स्नायू जेवढे ताणता येतील तेवढे ताणायचे आहेत आणि छताचा मुका घेतल्याप्रमाणे ऍक्शन करायची आहे.
हे देखील तुम्ही दररोज दहा वेळा करायचं आहे. यानंतरचा जो एक्सरसाइज सांगणार आहे तो तुमच्या चांगल्या जॉ लाईनसाठी आहे. तर जॉ लाईनसाठी आणि इथलं फॅट कमी होण्यासाठी काय कराल तर ही बोटा बोट अशा पद्धतीने धरायची आहेत. ही अशी मसाज, याने चेहरा वर लिफ्ट होणार आहे आणि जॉ लाईन छान डेव्हलप होणार आहे. जॉ लाईन छान डेव्हलप झाल्यामुळे तुमच्या चेहऱ्याला एक आकर्षकता प्राप्त होणार आहे. अनावश्यक फॅट असेल तर ते कमी होणार आहे. हा एक्सरसाइज देखील दररोज दहा वेळा करायचा आहे. नंतर हा थर्ड I म्हणजे आपला तिसरा डोळा जो म्हणतात, हा इथे अशी गोल मसाज करायची आहे. इथे आपली सर्वात महत्वाची ग्लँड म्हणजे पिट्युटरी ग्लँड असते आणि या पिट्युटरी ग्लँडला असा मसाज केल्यामुळे आपल्याला एक प्रकारचा स्ट्रेस रिलीफ म्हणजे ताणमुक्तीचा अनुभव येतो आणि दिवस चांगला जाण्यासाठी अशी मसाज केली तर तुमची बुद्धी तल्लख राहते, फ्रेश वाटते, तणावमुक्ती होते. त्यामुळे असा प्रकारचा हा मसाज पिट्युटरी ग्लँडला दररोज करायचा आहे. हे असे सोपे फेशियल एक्सरसाइज तुम्ही दररोज घरी करायचे आहेत आणि तुम्हाला लगेचच तुमच्या चेहऱ्यामध्ये फरक दिसून येईल. फरक दिसण्यासाठी किमान एक आठवडा ते तीन आठवडे लागू शकतात. दररोज एक्सरसाइज करणं हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. नियमितता हा तुमच्या यशाचा पाया आहे. त्यामुळे तुमच्या व्यायामांमध्ये, तुमच्या फेशियल एक्सरसाइजमध्ये नियमितता ठेवा आणि फरक पहा आणि फरक झालेला मला देखील कळवा. असेच आरोग्यविषयक महत्त्वाची माहिती देणारे व्हिडिओज माझ्या चॅनलवर तुम्हाला रोज बघायला मिळतात. त्यामुळे माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आजचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. काहीही शंका असल्यास कमेंट्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद.